महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण राज्यभर नव्हे तर देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोलापूर शहरातील बाळे येथील शिवतेज प्रतिष्ठानतर्फे शिवजन्मोत्सव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे जय मल्हारनगर बाळेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 20 फेब्रुवारी रोजी बाळेगावातून भव्य अशी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मिरवणुकीची सुरुवात शिवसेने जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष नानाभाऊ शिंदे, उत्सव अध्यक्ष गणेश बिराजदार, कुलदीप पवार, सागर जाधव, स्वप्नील दत्ता लिमकर, अभिजित बाबरे, गायकवाड, शिवलिंग शिवपुरे, कार्याध्यक्ष आकाश भैया ढेकळे, मिरवणूक प्रमुख चिंतात्या हिंगरे, लेझिम प्रमुख अमोल ओबाळे, पूजा प्रमुख प्रमुख सरवळे, आधारस्तंभ विनायक महाराज शिंदे, शिवाजी बारलोळे यांच्यासह मंडळाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. शिस्तबद्ध आणि लेझिमीचा उत्कृष्ट सादरीकरण यावेळी करण्यात आलं. यावेळी बाळे ग्रामस्थ मोठ्या संख्येने मिरवणूक पाहण्यासाठी उपस्थित होते. नाना शिंदे यांच्या कार्याचं सर्वत्र बाळेगावातून कौतुक होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.